मागच्या एक महिन्यापूर्वी 24 तारखेला मी राजस्थानला जात असताना माझा UPSCचा निकाल आला आणि मातेच्या दर्शनाला जात असताना ट्रेनमध्येच मला निकाल समजला का अशी अशी माझी IAS पदी निवड झाली. आज एक महिना निवड होऊन झाली आणि मला हा महिना कसा गेला कळलंच नाही. म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये हितचिंतकांचे फोन, भेटणारे शेकडोच्या संख्येने लोक आणि आज त्यामुळं मला गावामध्ये अनेक वेळा फोन आले का भाऊ गावामध्ये या, परंतु या व्यस्त कार्यक्रमामुळं थोडं मला यायला गावामध्ये उशीर झाला. दरम्यानच्या काळामध्ये 4 तारखेला संध्याकाळी माझी नवीन नियुक्तीची ऑर्डर त्या ठिकाणी आली. मी ॲडिशनल कमिशनर सेटलमेंट म्हणून त्या ठिकाणी पुण्यामध्ये ॲडिशनल कमिशनर लँड रेकॉर्ड्सला मी त्या ठिकाणी 5 तारखेला सकाळी जॉईन झालो आणि जॉईन झाल्यावर जी प्रशासकीय जबाबदारी असते त्याचाही थोडासा ताण नंतरच्या एक 15-20 दिवसामध्ये सातत्याने येत राहिला आणि आज मला असं वाटतं की तो योग या ठिकाणी आला. माझे मित्र मला सातत्याने फोन करत होते का भाऊ आनंद तू बेल्ह्याला कधी येतो, आणि मला वाटतं तो दिवस आज या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आज सगळे साजरा करतोय. मला आज माझा भूतकाळ, माझं बालपण, माझी विद्यार्थी दशा या ठिकाणी आठवते आणि मी खास विद्यार्थ्यांसाठी सांगू इच्छितो, आज जसं तुम्ही इथं बसलाय तसंच आम्ही इथं बसायचो. पहिली ते चौथी आपल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये गावात होतो. तुम्ही बहुतेक विद्यार्थी मला वाटतं तिथं शिकत असणार आहे. तुमच्यासारखाच एक विद्यार्थी म्हणून पहिली ते चौथी तिथं घडलो. या ठिकाणी आवर्जून आठवण मला करावीशी वाटते त्या माझ्या वर्ग शिक्षिका कोल्हेबाईंची आणि त्यावेळचे आमचे मुख्याध्यापक दानागुणे गुरुजींची. आणि इथं आल्यानंतर किंवा त्याही ठिकाणी सन्मान्य कोल्हे गुरुजींच्या यांच्या मुशीमध्ये आम्ही त्या ठिकाणी वाढलो, शिकलो आणि ज्याला म्हणतो का एक जीवनाच्या योग्य दिशेने जे मार्गक्रमण आहे ते जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये माझ्या पहिली ते चौथीच्या शिक्षणादरम्यान त्या ठिकाणी एक चांगली सुरुवात आयुष्यामध्ये माझ्या झाली. अतिशय आनंदाचा क्षण होता ज्यावेळी चौथीमध्ये मी शिष्यवृत्तीला आलो. मला आजही आठवतं, मी, आमचा मित्र नंदू कुलकर्णी, सुनील बळकट आणि विजय भुजबळ, आमचा काय अमोल गोटखिंडे, आम्ही त्यावेळी शिष्यवृत्ती धारक झालो. नंतर सातवीमध्ये निलेश, मी, बाळू भुजबळ आम्ही शिष्यवृत्ती धारक त्या ठिकाणी झालो. निलेश आमच्यासोबत शिष्यवृत्ती धारक होता. ज्यावेळी शिष्यवृत्तीला चौथीला त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळाली, घरच्यांना आनंद झाला, सगळ्यांना आनंद झाला का काहीतरी हा आयुष्यामध्ये करील असे चित्र दिसतंय. कारण मी एका जैन कुटुंबातला, मारवाडी समाजातला, व्यापारी कुटुंबातला मुलगा परंतु मला असं वाटतं की जे शिक्षकांनी मला पहिली ते चौथीच्या दरम्यान सुरुवात केली, तिथून शिक्षणाची खरी मुहूर्तमेढ त्या ठिकाणी रोवली गेली. पाचवी ते दहावीचं शिक्षण याच विद्यालयामध्ये, जिथं तुम्ही बसला याच आवारामध्ये, याच प्रांगणामध्ये त्या ठिकाणी आम्ही लहानचं मोठं झालो आणि अनेक शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही घडलो. आता व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय बबन पिंगट सर, ज्यांनी आम्हाला गणित शिकवलं, मला म्हणजे मी अतिशय कृतज्ञता व्यक्त करतो ह्या माझ्या सगळ्याच शिक्षकांबद्दल. का ज्या पद्धतीचं शिक्षण, ज्या पद्धतीचा संस्कार या सगळ्या लोकांनी आम्हाला दिला, त्याचा हा परिणाम आहे का मी आज या पदापर्यंत त्या ठिकाणी जाऊन पोहोचलो. मी माझ्या मित्रांसाठी सांगतो, मी काही वेगळा काही नाही, तुमच्यासारखाच इथं बसायचो. मला आजही आठवतं, ही भिंत त्यावेळी नव्हती. इथं झाडं आम्ही लावायचो, त्या झाडांना पाणी घालायचो. इथं त्या आमच्या आजी या ठिकाणी गोळ्या बिस्किट विकत बसायच्या. तुमच्यासारखाच उत्साह त्यावेळी 5 पैसे, 10 पैसे, 20 पैसे घेऊन यायचो, ते इथं आम्ही घ्यायचो. मला आजही त्या भाभी आठवतात. याच आवारामध्ये अनेक खेळ, खो खो खेळ, कबड्डी खेळ, अनेक खेळ आम्ही खेळलो. हेच आमचे वर्ग, दहावी बचा माझा वर्ग, त्या ठिकाणी आमचं शिक्षण झालं. दहावीमध्ये नंदू पहिला, मी बोर्डामध्ये दुसरा आलो. दरम्यानच्या काळात मी सांगितल्याप्रमाणे पिंगट सरांच्या मार्गदर्शनाखाली सातवीला स्कॉलरशिपला आलो. आणि एक मला असं वाटतं का चांगला प्रवास या विद्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे घडत गेला. या प्रसंगी अतिशय मनापासून स्मरण परत करतो मी आदरणीय कर्मवीर अण्णांचं. मला असं वाटतं का कर्मवीर अण्णांचं या महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं योगदान आहे. आपल्याला मला असं वाटतं सांगायला नको, आपण सगळेच मंडळी कर्मवीर अण्णांच्या या वटवृक्षाखाली शिक्षण घेतो. आणि कर्मवीर अण्णांनी ही रयत शिक्षण संस्था नावाची जी शिक्षण संस्था उभी केली, जिचा पुढे वटवृक्ष झाला, शेकडोंच्या हजारोंच्या संख्येने जिच्या शाखा महाराष्ट्रभर उघडल्या गेल्या, या रयत शिक्षण संस्थेचा मी एक विद्यार्थी याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि मला असं वाटतं अण्णांनी तळागाळापर्यंत, खेडोपाड्यापर्यंत त्या ठिकाणी शिक्षण पोहोचवलं, म्हणून मला वाटतं एक चांगला काळ आपल्या शहरांबरोबर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाने त्या ठिकाणी बघायला सुरुवात केली. आदरणीय अण्णा, आदरणीय लक्ष्मीताई पाटील यांना अतिशय विनम्र अभिवादन मी आजच्या या दिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी करतो. दहावीपर्यंत शिक्षण माझं झालं. अकरावी बारावीला मी आळ्याला कॉलेजला होतो. तदनंतर माझं कॉलेजचं शिक्षण पुण्याला त्या ठिकाणी ॲग्रिकल्चर कॉलेजला मी BSc agri केलं. शिनगारे सर नावाचे एक शिक्षक होते, लोकांना आठवत असतील हायस्कूलला. एक दिवशी रस्त्यामध्ये मी आणि वडील चाललो असताना माझ्या वडिलांचं फार मोठं स्वप्न होतं की मी प्रशासनामध्ये जावं. म्हणजे या सगळ्या आमच्या ज्येष्ठ मंडळींना आठवत असेल, माझे वडील सगळ्या लोकांना सांगायचे का माझ्या मुलाला मी मोठा प्रशासकीय अधिकारी करणार.
आणि एक दिवशी रस्त्याने जात असताना शिंगारे सर भेटले. त्यांनी सांगितलं, शेठ तुम्ही तुमच्या मुलाला ॲग्रिकल्चरला घाला, तिथं स्पर्धा परीक्षेचं फार चांगलं वातावरण आहे, तिथं फार मोठ्या प्रमाणामध्ये मुलांचं शिक्षण होतं. आणि त्या दिवशी मला असं वाटतं माझ्या आयुष्याला कलाटणी मिळाली. त्या ठिकाणी मी ॲग्रिकल्चरला पुण्याला ॲडमिशन घेतलं. त्यानंतर मी MScला राहुरीला त्या ठिकाणी गेलो. MSc मी एंटॉमॉलॉजीमध्ये केले. MSc एंटॉमॉलॉजीला मी गोल्ड मेडलिस्ट होतो. BSc ॲग्रीला मी वन ऑफ the toppers होतो कॉलेजचा. आणि राहुरीमध्ये MSc करत असताना मी MPSCच्या अभ्यासाला त्या ठिकाणी सुरुवात केली. आणि 2001 साली पहिल्या अटेम्प्टला मी सलग 4 इंटरव्ह्यू दिले MPSCचे, म्हणजे प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू. पहिल्या अटेम्प्टला माझं सिलेक्शन झालं नाही. सेकंड अटेम्प्टला मी नायब तहसीलदार झालो. थर्ड अटेम्प्टला मी BDO deputy CO झालो. आणि चौथ्या अटेम्प्टला जागा नव्हत्या, त्यामुळं मार्क चांगले होते, परंतु नवीन कुठलं पद मी घेतलं नाही. आणि 2001 साली मी साताऱ्यामध्ये त्या ठिकाणी नायब तहसीलदार म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय सातारा आणि कोरेगाव तहसीलदार कार्यालयामध्ये त्या ठिकाणी नोकरीची सुरुवात केली. BDO म्हणून मी माझं पहिलं पोस्टिंग आपल्या जवळच राजगुरुनगर खेड तालुक्यामध्ये 4 वर्ष, जुन्नरला 4 वर्ष, डेप्युटी CO ग्रामपंचायत पुणे 3 वर्ष, डेप्युटी CO ग्रामपंचायत सातारा 4 वर्ष. तदनंतर माझं प्रमोशन झालं ॲडिशनल CO म्हणून. मी प्रोजेक्ट डायरेक्टर म्हणून अमरावतीला 1 वर्षभर त्या ठिकाणी काम केलं. त्याच्यानंतर 2 वर्ष मी ॲडिशनल CO जिल्हा परिषद बीड म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होतो. त्याच्यानंतर 2.75 वर्ष मागची मी राज्याच्या ग्रामविकास विभागामध्ये पंचायत राज व्यवस्थेचा संचालक म्हणून, राज्य संचालक म्हणून त्या ठिकाणी काम केलं. आणि हे काम करत असताना दोन गोष्टी आयुष्यामध्ये फार चांगल्या घडल्या. 2018 साली मला महामहिम राज्यपालांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी राज्याचा गुणवंत अधिकारी पुरस्कार मिळाला. आणि ज्यावेळी मी ह्या पंचायत राज व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी संचालक म्हणून हजर झालो, या पदावर काम करत असताना राज्य सरकारसोबतच माझा केंद्र सरकारसोबत खूप संबंध आला. म्हणजे माझ्या बैठकांच्या माध्यमातून मिनिस्ट्री ऑफ पंचायत राजच्या अंतर्गत मी काम करत होतो, पंचायत राज मंत्रालय भारत सरकार. आणि खूप फ्रिक्वेंटली मी दिल्लीला त्या ठिकाणी जात राहिलो. म्हणजे बऱ्याच वेळा मी महिन्यातून 2-2 वेळा दिल्लीला मिटिंगला जायचो. आणि एक ज्याला एक म्हणतो ना का तुमचं एक विजन चेंज होणे, या दिल्लीच्या माझ्या ह्या पोस्टिंगच्या अनुषंगानं देश पातळीवरचं धोरण काय आहे, कुठल्या योजना राबवल्या जातात, एकूण पॉलिसी कशी आहे, राज्या राज्यातल्या व्यवस्थेमध्ये कसा फरक आहे, प्रशासकीय व्यवस्था असेल, राजकीय व्यवस्था असेल, पंचायत राज व्यवस्था असेल, याचा अभ्यास त्या ठिकाणी करण्याची संधी मिळाली. एवढंच नाही तर काही इंटरनॅशनल कॉन्फरन्सेसला त्या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि जगभरामध्ये तिथली व्यवस्था कशी चालते हेही बघण्याचा, शिकण्याचा त्यानिमित्तानं योग आला, अनुभव आला. आणि ज्यावेळी मी UPSCची परीक्षा दिली नोव्हेंबर महिन्यामध्ये 29 नोव्हेंबरला 2023ला आमची त्या ठिकाणी लेखी परीक्षा झाली. आमची लेखी परीक्षा खूप टफ होती आणि म्हणजे अनेक माझे मित्र ज्यावेळी आम्ही बाहेर आलो तो लोक सांगत होते का काय पेपर होता कळलंच नाही, वाचूनच झाला नाही. माझे अनेक मित्र होते की ज्यांचा 20% 30% पेपर त्या ठिकाणी सोडवायचा झाला. सगळे अधिकारीच होते, सगळे टॉपचे अधिकारी होते. आणि मला परीक्षेतून बाहेर आल्यानंतर मला एक असं गट फिलिंग आलं का मी पास होईल, मला असं वाटत होतं. आणि मी निश्चितपणे सांगतो, जे डायरेक्टर पंचायत राज म्हणून मी काम केलं त्याचा निश्चितपणे फायदा या परीक्षेमध्ये मला त्या ठिकाणी झाला. मी घरी आल्यानंतर स्मितालाही सांगितलं का मला वाटतं मी ही परीक्षा पास करेन आणि तसंच झालं. सुदैवाने मी ती परीक्षा पास झालो, तिचा निकाल आला. तदनंतर इंटरव्ह्यू होता माझा 26 डिसेंबरला दिल्लीला UPSC. विद्यार्थ्यांना माहीत नसेल तो कुठला पिक्चर आलाय, ट्वेल्थ फेल, कुठला ट्वेल्थ फेल. त्या ट्वेल्थ फेल पिक्चरचा जो स्टोरी आहे ना ती सगळी IASची स्टोरी आहे. ज्या पदावर मी आता आहे तो सगळा एका विद्यार्थ्याचा IASचा प्रवास त्या पिक्चरमध्ये त्या ठिकाणी चित्रित करण्यात आलेला आहे. आणि त्या पिक्चरमध्ये तुम्ही बघितलं असेल, ज्यांनी कोणी पिक्चर बघितला, तर युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनचं एक मोठं कॅम्पस त्या पिक्चरमध्ये दाखवलं आहे, ज्याच्या बाहेर युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनचा एक बोर्ड लावलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केलेला माणूस आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न असतं का या कॅम्पसमध्ये जाऊन इंटरव्ह्यू देण्याचं भाग्य मला लाभलं पाहिजे. अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी जाण्यासाठी अक्षरशः रात्रीचा दिवस करतात. आणि ज्यावेळी मी युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या त्या कार्यालयामध्ये 26 डिसेंबरला इंटरव्ह्यूसाठी गेलो तर माझ्या अंगावर शहारे आले की जे स्वप्न लाखो विद्यार्थी रात्रंदिवस पाहतात त्या ठिकाणी येण्याचा योग या निमित्तानं, या इंटरव्ह्यूच्या निमित्तानं आलो. त्या दिवशी माझा इंटरव्ह्यू झाला 26 डिसेंबरला आणि त्यावेळी मला असं एक फिलिंग होतं का इंटरव्ह्यू माझा छान झाला होता. आणि 16, 17, 18 मिनिट तो इंटरव्ह्यू झाला. 6 लोकांचं अतिशय वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी IAS अधिकारी 6 तुमचा इंटरव्ह्यू घेतात आणि इंटरव्ह्यू चांगला झाला असं वाटलं का यश मिळण्याची शक्यता आहे. परंतु काही लिटिगेशन्समुळे मधल्या काळामध्ये थोडासा निकाल आमचा लांबला, परंतु 24 मेला मी जसा उल्लेख केला निकाल लागला आणि माझी IAS पदी निवड झाली. मी विद्यार्थ्यांसाठी सांगतो, IAS म्हणजे काय, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, ज्याला भारतीय प्रशासकीय सेवा असं म्हटलं जातं. याचा इतिहास या इंग्रजांच्या राजवटीमध्ये आहे. इंग्रजांच्या काळामध्ये इंडियन सिव्हिल सर्व्हिस होतं. तुम्ही लोकांनी कधी वाचलं असेल, ICS म्हणायचे त्यावेळी. आणि ही ICS सुरुवातीच्या काळामध्ये ही फक्त इंग्लंडमधले लोक देऊ शकायचे आणि तिथले लोक ICS pass झालेले भारतामध्ये येऊन अतिशय वरिष्ठ पदांवर, तुम्ही ऐकलं असेल गव्हर्नर जनरल, गव्हर्नर, व्हाईसरॉय या पदांवर हे लोक त्यावेळी ICS officers काम करायचे. आपला देश स्वतंत्र झाला, ICS IAS झालं आणि IAS ही भारतातली सगळ्यात मोठी नागरी सेवा आहे.
म्हणजे याच्यापेक्षा मोठी सर्व्हिस भारतामध्ये नाही IAS. मग IAS सोबत IPS आपण ऐकलं, इंडियन पोलीस सर्व्हिस असते, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस असते, इंडियन फॉरेन सर्व्हिस असते, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस असते, इंडियन रेल्वे सर्व्हिस असते, कस्टम्स, अनेक सर्व्हिसेस आहेत. पण सगळ्यात मोठं मानलं जातं ही इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस. आणि मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी माझी IASमध्ये निवड झाली, माझी मागची 21 वर्षाची नोकरी ही ग्रामविकास विभागामध्ये झाली. आणि ह्या पदावर काम करत असताना ज्यावेळी खेड्यापाड्यांमध्ये, गावांमध्ये ज्यावेळी जायचो तर लोकांशी अतिशय जवळची, ज्याला म्हणतो ना ऋणानुबंध लोकांशी जुळले, कामाच्या पद्धतीमुळे असेल, एक आत्मीयतेमुळे असेल, एक पॉझिटिव्हिटीमुळे असेल. आणि पूर्ण आयुष्य आतापर्यंत 21 वर्ष नोकरी ग्रामविकास विभागामध्ये केली, त्याचाही फायदा या माझ्या परीक्षेमध्ये, माझ्या इंटरव्ह्यूमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मला झाला. आणि आता ज्यावेळी आपण एकदा IAS होतो तर IAS झाल्यानंतर तुम्हाला कुठले डिपार्टमेंट राहत नाही. तुम्ही महाराष्ट्रातले जे सगळे डिपार्टमेंट्स आहेत त्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या प्रमुख पदावर त्या ठिकाणी काम करू शकता. मी सांगितल्याप्रमाणे ग्रामविकास विभागामधून आता माझी नियुक्ती ॲडिशनल कमिशनर म्हणून झाली आहे. मी आता महसूल विभागात आहे. मी आता एका म्हणजे आता जे मोजणी सिटी सर्वे आपल्याला माहीत असेल, या विभागाचं जे आमचं राज्याचं कार्यालय आहे त्या ठिकाणी मी ॲडिशनल कमिशनर म्हणून नुकताच जॉईन झालो 15 दिवसापूर्वी. आणि आता मी मल्टिपल डिपार्टमेंटमध्ये काम करण्याची संधी या माझ्या 11 वर्षाच्या टेन्युअरमध्ये IASच्या मला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि मी निश्चितपणे सांगतो, मागच्या एक महिन्याभरातला जो माझा प्रवास आहे किंवा अनुभव आहे, मला किमान 3-4 हजार फोन हे मागच्या महिन्याभरामध्ये आले असतील. पहिल्या 8 दिवसातच 3-1 हजार फोन आले असतील. आणि अतिशय म्हणजे मनापासून आनंद ज्यावेळी वाटला, ज्यावेळी माझे मित्र, माझ्या गावातले माझे हितचिंतक, गावकरी आणि ज्या कार्यक्षेत्रामध्ये मी काम केलं त्या ठिकाणचा शेतकरी, साधा माणूस ज्यावेळी मला फोन करायचा, साहेब तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्ही IAS झाला, आम्हाला खूप आनंद वाटला. मी तुम्हाला खरोखरी सांगतो, आजही माझ्या अंगावर शहारा येतो. मला मोठ्या माणसाने फोन केला ना फार अप्रूप नाही वाटलं, परंतु ज्यावेळी एखाद्या शेतकऱ्याने मला फोन केला, एखाद्या गावकऱ्याने फोन केला, त्यावेळी मला निश्चितपणे वाटलं का आपण जे काम केलं या सगळ्या लोकांचा आशीर्वाद कुठेतरी आपल्या मागं आहे, यांच्या सदिच्छा आपल्या मागं आहे. आणि तो एक जो आशीर्वाद आहे जो दिसत नव्हता, जो आशीर्वादाचा हात माझ्या पाठीवर या सगळ्याच लोकांचा होता, मला वाटतं यांनी निश्चितपणे आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी मला एक ताकद दिलेली आहे, एक आत्मविश्वास दिलेला आहे. आणि त्या सगळ्याच्या जोरावर मी आज या पदावर त्या ठिकाणी विराजमान झालो.